आज पाच धोकादायक गोष्टी सांगणार आहोत ज्या शेवगा खाल्ल्यानंतर खाल्ल्या गेल्यास शरीर बिघडतं, पचन थांबतं आणि उष्णतेचं विष चढतं. नंबर एक, तळलेले पदार्थ. शरीरात गरम गरम संघर्ष. शेवग्यानंतर वडे, समोसे, भजी, पापड असे तळलेले पदार्थ खाल्ल्यास शरीरातील उष्णता वाढते, पोटात आग होते आणि पचन संस्थेवर दाब येतो. विशेषतः ज्यांना ॲसिडिटी किंवा पाईल्स आहेत त्यांनी हे कॉम्बो चुकूनही करू नयेत. नंबर दोन, चॉकलेट, मिठाई. गोडामुळे फटका बसतो. होय, गोड खाल्लं की काही बिघडत नाही, पण शेवग्यानंतर लगेच गोड खाल्लं तर शरीरात उष्णतेचं संतुलन कोसळतं. रक्त शुद्ध होण्याऐवजी गडद होतं. त्वचेला पुरळ, दाह, पोटात सडणं आणि भूक मंदावते. नंबर तीन, कोल्डड्रिंक्स किंवा फ्रीजमधील पाणी. शरीरच गार होतं. शेवग्यानंतर लगेच थंड पेय घेतल्यास जे उष्णतेनं शरीर उघडलं होतं ते थेट बंद होतं. त्यामुळे अन्न सडतं, पचन मंदावतं आणि शरीरात सूज, पोटदुखी, थकवा निर्माण होतो. नंबर चार, चिंच, कैरी, कढी. आंबट पदार्थ टाळा. शेवगा आधीच पचनावर काम करतो, त्यावर आंबटपणा चढवल्यास पित्त वाढतं, भूक कमी होते आणि शरीरात गरम डाग, जळजळ निर्माण होते. विशेषतः उन्हाळ्यात हे कोंबो म्हणजे आरोग्याला धोक्याची घंटा. नंबर पाच, अति भाजलेलं किंवा करपलेले पदार्थ. विषासारखा परिणाम. शेवग्याच्या गुणधर्मांना समतोल लागत असतो. त्यावर जर तुम्ही खरपूस भाजलेलं, तळलेलं किंवा करपलेलं काही खाल्लं तर शरीरात आम्लता, पित्त आणि विषद्रव्य वाढू शकतात. शरीर गरम, त्वचा कोरडी, डोळे लालसर होणे ही लक्षणे दिसतात. म्हणजे शेवग्यानंतर टाळा हे सगळं. थंड पेय, तळलेले पदार्थ, आंबट अन्न, दही, दूध, मांसाहार, चॉकलेट, मिठाई, मैदा आणि फ्रीजमधील गोष्टी. आता प्रश्न येतो, शेवगा कधी खाल्ला पाहिजे आणि त्यावर काय खाल्लं तरी चालतं? सकाळी कोरड्यापोटी शेवग्याच्या भिजवलेल्या शेंगा, त्यावर साधं जेवण, वरण भात व फळं, ताजं अन्न, काही वेळाने गरम पाणी. टाळा विरुद्ध पदार्थ. शेवग्यानंतर शरीर उघडं, सक्रिय आणि पचनक्षम बनतं. त्यात चुकीचा घास घेतला गेल्यास फायदा होण्याऐवजी नुकसान होतं.